जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरातील प्रशांत चौगुले व चेतन चौगुले यांची दहा जणांनी घरफोडी करून चोरी केली असल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसात दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि आळेफाटा पोलीस स्टेशनचे एक तपास पथक तयार करून तपासकामी रवाना केले असता त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोमनाथ भीमनाथ बामणे राहणार गुनाट शिरूर, संदीप कैलास भालेराव राहणार सुरेगाव नेवासा, संदीप बबन धोत्रे राहणार न्हावरा शिरूर, श्रीमंत जीवलाल चव्हाण राहणार देऊळगाव सिद्धी अहिल्यानगर, आकाश लकड्या भोसले राहणार पारधी वस्ती शिरूर यांना ताब्यात घेतले असता खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून बारा लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजी मोहिते, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, अनिल पवार, दीपक साबळे, अमित माळुंजे, पंकज पारखे, विनोद गायकवाड, राजू मोमीन, संदीप वारे, विक्रम तापकीर, नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, ओंकार खुणे, गणेश जगताप, अक्षय नवले, अमोल शेंडगे, हेमंत विरोळे, निलेश सुपेकर, धीरज जाधव, वैभव सावंत यांनी केले आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
हा पुणे ग्रामीण च्या हद्दीमध्ये आळेफाटा नावाचं पोलीस स्टेशन आहे. त्याच्या हद्दीमध्ये दिनांक पाच सात पंचवीस ला पोलीस स्टेशनच्या एक ते दीड किलोमीटर अंतरावरती चेतन रमेश चौगुले यांचा बंगल्यामध्ये मोठी चोरी झाली होती. तर त्या चोरीच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून पोलीस प्रशासनाने, म्हणजे आळेफाटा पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे पुणे ग्रामीण गिल साहेबांची टीम जी आहे L C B P I Shilimkar साहेब आणि पी आय जाधव साहेब आणि आम्ही सर्वजण तांत्रिक विश्लेषणाचा तपास केला. सदर घरफोडीमध्ये टोटल बारा लाखाचा माल आम्ही रिकव्हर केलेला आहे. त्यामध्ये अठरा अठराशे ग्रॅमची चांदी मिळालेली आहे आणि पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. सदरचे आरोपी जे अटक केलेले आहेत ते रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि पाच आरोपी फरार आहेत आणि त्यांचाही तपास आम्ही करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.